नमस्कार, न्यूज यात्रामध्ये आपलं स्वागत. गणरायांचं आगमन होताना आता ढोल ताशे वाजू लागलेले आहेत आणि या ढोल ताशांमधून गणरायाच्या आगमनाचा जसा उत्साह संचारतो आहे तसंच राजकीय आवाजसुद्धा घुमायला लागलेला आहे. राजकीय आवाजामुळे घुमतो आहे की गणरायांच्या आगमनानंतर आगामी काही महिन्यामध्येच महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहे. त्यामुळं प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या गणेश उत्सवामध्ये अत्यंत उत्साहाने सहभागी झालेले आहेत. एक प्रश्न मात्र महाराष्ट्राला काही दिवसांपासून सतावत आहे आणि तो प्रश्न घेऊन पुन्हा आज एकदा आपण चर्चेला आलो आहोत. खरं म्हणजे मागच्या आठवडाभरामध्ये आपण तिसऱ्यांदा या विषयावर बोलतो आहोत आणि त्याच्यावर बोलण्याशिवाय काही पर्यायसुद्धा नाही. आणि तो विषय अर्थातच आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येतील की नाही, त्याच्यावरती अजूनही प्रश्नचिन्ह आहे, म्हणून आपण ही चर्चा करतो आहोत. राज ठाकरेंनी आता उद्धव ठाकरेंना फोन केला आणि शिवतीर्थावर जो गणेश उत्सव त्यांच्या निवासस्थानी होणार आहे त्याचं निमंत्रण दिलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भेटणार अशा बातम्या माध्यमांमध्ये सुरू झालेल्या आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार, अमुक ठिकाणी भेटणार, तमुक ठिकाणी भेटणार अशा बातम्या सातत्याने येत आहेत आणि या बातम्या ऐकून आता मतदार संभ्रमात पडत आहे. मतदारांना रिझल्ट हवा आहे, म्हणजे मतदारांना म मुं खास करून मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर गणेश उत्सव साजरा होतो, घरोघरी तो साजरा होतो. एकनाथ शिंदेंच्या घरी होईल, उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानीसुद्धा होईल, राज ठाकरेंच्या निवासस्थानी होईल, मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानीसुद्धा होईल. आणि अशा जेव्हा बातम्या येतात तेव्हा मग कोण कुणाच्या निवासस्थानी जातो, कोण कुणाच्या निवासस्थानी जाऊन श्री गणरायाची पूजा करतो आणि गणरायाचा आशीर्वाद काय मागतो याकडं स्वाभाविकपणे जनतेचं लक्ष असतं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या मराठीच्या मुद्द्यावरती, महाराष्ट्र धर्माच्या मुद्द्यावरती आणि महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याच्या बातम्या सतत सुरू आहेत आणि या बातम्या आणखीन किती दिवस सुरू राहतील हा एक प्रश्न लोकांना पडलेला आहे. जोपर्यंत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अधिकृत घोषणा करत नाही की आम्ही एकत्र येऊन लढणार आहोत, तोपर्यंत या दोन्ही संघटनेचे कार्यकर्तेही बिचारे हवालदिल असेच राहतील. मी त्यांना बिचारे यासाठी म्हणतो आहोत की त्यांना खरंच कळत नाही नेमकं काय होणार आहे पुढं. विशेषतः मुंबईमध्ये प्रभाग रचना झालेल्या आहेत, म्हणजे सर्व महाराष्ट्रातच प्रभाग रचना झालेल्या आहेत, परंतु मुंबईमध्ये प्रभाग रचना झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना जर एकत्र आली तर कोणत्या वार्डामध्ये साधारणपणे काय होऊ शकतं याची गणितं कार्यकर्ते खाली मांडतायत आणि वर काय होईल हे त्यांना काही माहिती नाही. त्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात आहेत. आज राज ठाकरे उद्धव ठाकरेंना भेटले, त्यांचा वाढदिवस साजरा केला, त्यांना बुके दिला. राज ठाकरे एकटेच उद्धव ठाकरेंना भेटायला गेले, ही एक बातमी येते. परत आता उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना आपल्या घरी बोलवलं, मग राज ठाकरेंच्या घरी उद्धव ठाकरे एकटे जातील का सहपरिवार जातील? खरं म्हणजे दोन भाऊ आहेत, त्यांनी एकमेकांच्या घरी जाऊन गणेश उत्सव साजरा केला काय आणि नाही केला काय, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मुंबईकरांना जो प्रश्न पडलेला आहे, मुंबईमध्ये एक मतदारांमध्ये एक विचारधारा मांडणारे लोक असतात. काही लोकांना आपले हितसंबंध कोण सांभाळू शकतो हे माहिती असतं. त्यामुळं मराठी माणसामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक उत्सुकता आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का. राज्य सरकारने जेव्हा हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी हे दोन्ही बंधू एकत्र आले आणि वरळीच्या डोममध्ये जो मेळावा झाला तिथं उद्धव ठाकरेंनी जे भाषण केलं होतं त्यामधलं त्यांचं एक वाक्य असं आहे की आम्ही एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी. त्यानंतर राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की युतीच्या बाबतीत सध्या तुम्ही काहीच विधान करू नका. गंमत अशी आहे की या सगळ्या घडामोडी घडत असताना त्यांना ज्यांच्या विरुद्ध लढायचं आहे ती भारतीय जनता पक्ष यांची आजच्या घडीला तरी अजिबात दखल घ्यायला तयार नाही. आणि राजकारणामध्ये तसा ॲटिट्यूड असतोच. त्यांनी अत्यंत स्पष्ट सांगितलेलं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने आम्हाला काडीचाही फरक पडणार नाही. म्हणजे हे सांगायला देवेंद्र फडणवीसच्या आधी प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड हे म्हणजे जे मास लीडर नाही किंवा लोकनेते नाहीत, हे येऊन बाहेर येऊन सांगतायत की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने काडीचाही फरक महायुतीवर पडणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये ठाकरे ब्रँड कोमात असे पण पोस्टर लागले जातात, ठाकरे ब्रँड कोमात, देवाभाऊ जोमात असे पोस्टर लागल्यानंतरही जर या युतीचा निर्णय होत नसतील लवकर तर शिवसेनेच्या आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये चलबिचल होणं स्वाभाविक आहे. मी हा विषय यामुळं मांडतो आहो की त्यांनी एकत्र यावं का नाही यावं हा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येतील असं त्यांचं म्हणणं आहे. मराठीच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र येऊ असंही त्यांचं म्हणणं आहे. ते कोणकोणत्या मुद्द्यावर एकत्र यायचं हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु त्यांच्या मागे जो लोक आहे, लोकभावना त्यांच्या मागची जी आहे, तर त्या लोकभावनेशी आपण खेळतो आहोत का याचासुद्धा विचार करण्याची आत्ता वेळ आलेली आहे. कारण लोकांना हे माहिती आहे की हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर मुंबईमध्ये असे सर्वे झालेले आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महायुतीसमोर ते प्रचंड मोठं आव्हान निर्माण करू शकतात. महापालिका कोण जिंकेल काय जिंकेल याच्यावर आज आपल्याला भाष्य करायचं नाही, त्याचे परत सर्वे येतील, निकाल लागतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या बाजूने जे काही आरोप महायुतीवर होत होते मतचोरीचे, त्याच बाजूने राज ठाकरेंनी काही वर्षांपूर्वी विधान केलं होतं. अलीकडच्या काळातही त्यांनी विधान केलं की आम्हाला मिळालेलं मतदान आमच्यापर्यंत पोहोचलेलंच नाही. आणि मतचोरीच्या आरोपावर आज तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की राहुल गांधी यांनी जो मतचोरीचा आरोप केलेला आहे त्याची चौकशी व्हायला पाहिजे. त्यामुळं कुठंतरी राज ठाकरे भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध भूमिका घेतात, पण आक्रमकपणे जाऊन त्यांच्याशी लढत नाही असं जे चित्र निर्माण झालेलं आहे तर ते चित्र या आगामी काळात बदलतं का नाही याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
त्याचं मुख्य कारण असं आहे की राज ठाकरे परवासुद्धा मुख्यमंत्र्यांना भेटून आले, त्यावेळेस ते असं म्हटले होते एक वाक्य की ज्याचा फारसा उल्लेख माध्यमांमध्ये झाला नाही की अर्बन नक्षलवादापेक्षा तुम्ही मुंबईमध्ये येणारे लोंढे आधी रोखा, मुख्यमंत्र्यांनी त्यांनी अशी विनंती केली होती. त्यामुळं अर्बन नक्षलवादाचा मुद्दा मांडणाऱ्या भाजपला त्यांनी एका अर्थाने विरोधच केला होता. पण अशा अनेक मुद्द्यांवरती वेगवेगळ्या पद्धतीचे विरोधाची विधानं विधानं करायची आणि निर्णायक भूमिका घेताना मात्र आक्रमकपणे मतदारांमध्ये जाऊन त्याच्याविरुद्ध मतदान मागायचं ही कृती काही केल्या राज ठाकरेंकडनं झालेली नाही. त्यामुळं आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येताना भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध राज ठाकरे खरंच भूमिका घेतात का? हा गणेश उत्सव दहा दिवस चालणार आहे. आज पहिलं निमंत्रण आलेलं आहे. कदाचित या श्री गणेश ग गणपतीच्या आरतीनंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या राजकीय वाटचालीला एकत्रित वाटचालीचा श्री गणेश होईल अशी लोकांना अपेक्षा आहे, ती त्यांची पूर्ण होईल का याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की या सगळ्या दहा दिवसांच्या कालावधीमध्ये आणखीन काहीतरी धक्कातंत्र वापरून देवे देवेंद्र फडणवीस पुन्हा वर्षा बंगल्यावर आणखी कोणाला निमंत्रित करतात आणि तिथंही पुन्हा गणपतीच्या श्री गणेशाच्या समोरच आणखीन काही राजकीय गणितं मांडली जातात का? खरं म्हणजे गणेश उत्सव आणि राजकारण याची मी अजिबात गल्लत करत नाही, त्यामुळं कृपया तसं समज कुणी करू नका. पण या सगळ्या गोष्टींच्या निमित्तानं राजकारणाची चर्चा सुरू झालेली आहे आणि आगामी गणेश उत्सवावर मला असं वाटतं की हे राजकारणाचे ढग दाटून आलेले असतील. महाराष्ट्रामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे, सगळीकडे धरणं फुल झालेली आहे, राजकारणसुद्धा अत्यंत वेगवेगळ्या मुद्द्याने गच गच्च झालेलं आहे. तर अशा या सगळ्या वातावरणामध्ये राजकारणाचे दाटून आलेले ढग नेमके कसे फुटतात आणि कोणती वर्षा कुठं कोसळते यावर न्यूज यात्राचं लक्ष असणार आहे. आपण न्यूज यात्रा सतत बघत राहा. धन्यवाद.